करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
कोरोनापासूनच्या अनुकूल प्रतिकूल काळामध्ये अगदी कॉर्पोरेट लेवलला आणि व्यावसायिक दर्जानं आपण ही बँक टप्प्याटप्प्याने नेलेलं आहे आणि फक्त महाराष्ट्रात नव्हे तर राज्य देशात सर्वत्र चर्चा आहे. या पार्श्वभूमीवर आपण आता एक चांगल्या कार्यकर्त्याला घाटगेंना संधी दिलेली आहे. आपल्या काय भूमिका आहे?
नाही, सहकारामध्ये अनेक वर्ष संजयबाबा घाटगे काम करत होते. ते माजी आमदार राहिलेले आहेत आणि त्यांचं योगदान पाणीपुरवठा संस्थामध्ये आणि विशेषतः नवीन त्यांनी काढलेल्या जागतिक प्रकल्पामध्ये फार मोठं आहे. त्यांच्या या अनुभवाचा फार मोठा फायदा आमच्या बँकेला होईल आणि बँकेची जी प्रगती आहे त्यामध्ये ते फार मोठं योगदान देतील अशी माझी अपेक्षा आहे.
त्याबरोबर अमित शहा यांचं नेमकं काय आहे सगळं चित्र आहे?
नाही, अमित शहाचा दौरा आज आपला बँकेचं उद्घाटन आणि शेंडा पार्कमधलं हॉस्पिटलचं भूमिपूजन ठरलेलं होतं.
हॉस्पिटल उद्घाटन मेगा.
आज पितृपंधरवड्याचा दिवस असल्यामुळं आम्ही त्यांना म्हटलं की तुम्ही ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात या. त्यामुळे त्यांनी दौरा तसाच ठेवला, परंतु त्यांनी संध्याकाळी फक्त महालक्ष्मी दर्शन आणि भाजपच्या कार्यकर्त्याशी ठरलेलं आहे. ते मला वाटतं ऑक्टोबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात निश्चितपणे ते येतील.